आज या ठिकाणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघातर्फे आज हे जे एक 2025चे जे दिनदर्शिका आहे, कॅलेंडर आहे, तर त्याचं प्रकाशन या ठिकाणी नुकतंच आपण पार पाडलेलं आहे. त्यासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगली दिनदर्शिका या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामध्ये माननीय सुमित भुईगळ साहेब असतील, त्यांची सर्व टीम आहे, तर त्यांनी याच्यासाठी भरपूर परिश्रम घेतलेले वर्षभर आणि कर्मचाऱ्याच्या हितासाठी अनेक बैठका घेतल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर त्यांचा हा उपक्रम निश्चितच चांगला आहे. त्यांनी एक डायरीचंही प्रकाशन आपल्याकडून या ठिकाणी केलेलं आहे, तर त्याचंही आपण प्रकाशन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि हा जो उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे तो मागच्या अनेक वर्षापासून केलेला आहे. ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व त्यांचे जे काही संघटनेचे पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील, कार्यालय असतील, त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देत आहेत आणि त्याचा निश्चितच फायदा सर्वांना, माझ्यासहित सगळ्यांना ते अपडेटेड राहण्यासाठी होणार आहे. तर परत एकदा त्यांना या या उपक्रमासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या सन 2025च्या दिनदर्शिकेचे अधिष्ठाता माननीय शिवाजी सुक्रे सर यांच्या हस्ते विमोचन करण्यात आलेले आहे. सदर दिनदर्शिकेमध्ये कास्ट्राईब कर्मचारी महासंघ व त्याच्या अंतर्गत विविध खात्याच्या ज्या मंत्रालय स्तरावर असणाऱ्या बैठका असतील, किंवा विभाग स्तरावर बैठका असतील, जिल्हा स्तरावर बैठका असतील, या सर्व बैठकीचा व कास्ट्राईबच्या कामाचा छायाचित्राच्या माध्यमातून आढावा घेण्यात आलेला आहे व कास्ट्राईब कर्मचारी महासंघ कशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे प्रश्न या प्रशासनापुढे मांडते हे त्यातून दर्शवण्यात आलेलं आहे. आजच्या या कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या दिनदर्शिकेच्या अनावरणासाठी माननीय मुख्याध्यापक शासकीय तंत्रनिकेतनचे सर्जे सर, कास्ट्राईब वन विभाग कर्मचारी संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष मनोज कांबळे सर, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे महासचिव सुशील बनकर, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हा महासचिव सतीश रवे, कास्ट्राईब शासकीय वैद्यकीय शिक्षण विभागाचे अध्यक्ष माननीय सय्यद आजिम सर, रामदास भाई भोजने सर, जवळपास सगळेच आज इथले जे आणि तसेच या आजच्या या विमोचनासाठी माननीय DP Godne sir प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. व कास्ट्राईब दिनदर्शिकेच्या सोबतच आपण शासकीय अधिकाऱ्यांसाठी विविध बैठकांसाठी हजर असलेला किंवा महत्त्वाचे काही मुद्दे किंवा कामकाजाच्या नोंदी ठेवण्यासाठी आपण त्यांना दैनंदिनी काय जे तिथंसुद्धा आज अनावरण करण्यात आलेलं आहे. या सर्व गोष्टींसाठी आज माननीय सुक्रे सर व प्रशासनानं आज वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो.
आज कास्ट्राईब संघटनेतर्फे 2025 या वर्षाच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन आमच्या संघटनेचे अध्यक्ष रमेशभाई भुरगड साहेब आणि इतर संघटनेचे पदाधिकारी यांनी माननीय अधिष्ठाता सुक्रे सरांना दिनदर्शिका देऊन आज त्या दिनदर्शिकाचे उद्घाटन करण्यात आले. त्याबद्दल सर्वांनी वेळ काढून उपस्थिती दर्शवली, याबद्दल संघटनेच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक कास्ट्राईब कर्मचारी कल्याण कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष श्री सुमित भाऊजी भुईगळ आणि वेगवेगळ्या विभागाचे पदाधिकारी दिनदर्शिकेच्या विमोचनासाठी उपस्थित होते व सुक्रे सरांनी त्याचे उद्घाटन केलेले आहे. ह्या उद्घाटन समारंभात वैद्यकीय शिक्षण विभागाचे आपले Sureshji Harbade sir, doctor Harbade sir आणि गरकळ सर हे सारे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यांच्या ह्या खेडीमेडीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
नाही तुम्ही कास्ट्राईब कर्मचारी महासंघांतर्गत कास्ट्राईब शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कर्मचारी संघटना या अतिशय महत्त्वाच्या अशा खात्याचा समावेश आहे व या खात्याच्या कर्मचारी संघटनेचे माननीय जिल्हाध्यक्ष सय्यद आजिम सर यांच्या नेतृत्वात कास्ट्राईबची इथं वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात घोडदौड चालू आहे व नुकतीच सय्यद आजिम सर यांची महिनाभरापूर्वी जिल्हा इथले अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे व त्यांच्या अंतर्गत इथल्या सर्व जिल्हा कार्यकारिणी आज मी इथं जाहीर झाली असं मी असं कार्यकारिणीला शुभेच्छा देतो, कार्यकारिणी जाहीर करतो व इथून पुढं कार्यकारिणीला इथल्या कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या, डॉक्टरांचे काही प्रश्न असले तर अतिशय तळमळीनं व लढाऊ वृत्तीनं त्यांनी सोडवावे व त्यांच्या पाठीमागं कास्ट्राईब कर्मचारी महासंघांतर्गत आम्ही कास्ट्राईब शासकीय विभागातील ज्या वेगळ्या वेगळ्या खाते असतील, संघटना असेल, त्या महासंघाच्या अंतर्गत आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. धन्यवाद.